नमस्कार, मी Appasaheb Khot, Appasaheb Khot official या यूट्यूब चॅनलवरून आपल्याशी संवाद साधत आहे. क्रमशः कादंबरी वाचन या सदरामध्ये मी आपल्यासमोर सावलीची सोबत ही कादंबरी वाचन करीत आहे. या कादंबरीचं प्रकरण सोळावे. सखे, काडीचंही व्यसन नसणारा हा माणूस व्यसनाधीनच्या आहारी गेलाच कसा? पैसा जवळ असला म्हणजे कसे खर्च करायचे सांगू? आपण स्वतः प्यायचे, मित्रांनाही प्याजायचे, घरी येताना काय खायला आणतील हे सांगायलाच नको. हॉटेलमधून बेकरीमधून नाना पदार्थ घेऊन यायचे ग, फळ फळावही आणायचे. मुलं लहान, त्यांना खायला द्यायचे. खा की, कधी खाल्लं नसल, आणलंय खा, असं मला म्हणायचे. मी कधी त्या वस्तूला हात लावला नाही. खाण्याचे तर दूरच. जमीन विकून आपण हे असले नाना पदार्थ खातोय म्हटल्यावर तोंडी घास कसा जाईल ग? तिकडं पाहतानाही गलबलून यायचं. बरं, कमी जास्त बोलावं तर उठून हात उगारणार आणि खायला लावणार. ती वेळ येऊ नये म्हणून मी गप राहायची, मुके पण सोसत राहायची. बरं, घरी संसाराला काय काय लागतं याचा कधी यांनी विचार केला का? कपडे आणणार स्वतःसाठी, पण घरी काय हवं नको याचा कधीच विचार करणार नाहीत. शेजापाजारच्या बायका जावा बावा म्हणायच्या, तुम्हीच म्हणून हे सारं सहन करताय बाई, कसं घर चालवता देव जाणं. अशा शब्दात माझं कौतुक करायचं सखे सगळं. पण असले कौतुक मला काय उपयोगाचं? या कौतुकानं उलट मला मानसिक त्रासच व्हायचा ग. अगं, शाब्दिक सहानुभूतीनं माणसांची घरं चालत नाही, त्यासाठी राबणारे हात हवे असतात. मनात यायचं, पैसे संपले की सारं थांबेल, पैसा नसल्यावर मग काय करतील चैन, आणि दारू तर कुठले पितील, पुढं चांगले वागतील. म्हैस मेल्यावर दादाने एक छोटीशी गिरण सुरू केली होती. निदान गिरण तरी सकाळ संध्या संध्याकाळ चालवली तरी संसाराचा भार हलका होईल म्हणून मी आशा धरून रात्री मोजत दिवस काढत होते. हळूहळू चाळीस हजाराच्या वरील ठेवीवरील बत्तीस हजार या माणसानं तीन वर्षात संपवले.
पैसे संपले आणि जास्तच वितरले. चैनीच्या सगळ्या वाटा बंद झाल्या. दारूशिवाय सोन्या सोन्यासारखं अन्न यांना गोड लागेना. याच दरम्यान शेतामध्ये जोंधळ्याचं पीक उभं होतं. पीक किती छान आलेलं. एक पाणी देणं गरजेचं होतं. पाणीही वाटेकऱ्यानं पाजलं. पाणीपट्टी चारशे रुपये द्यायची होती. यांनी माझ्याकडे तगादा लावला, जा तुझ्या माहेरकडून पैसे घेऊन ये जा. मी विचार केला, माझ्या मुलाबाळाकडे पाहून माझी आई देईल, जरी तिला आताही शक्य नव्हतं तरी देईल. कारण बहिणीच्या लग्नानंतर माझ्या आईचा आजार वाढलेला आणि वाढतच चाललेला. मिरजेच्या दवाखान्यात वाढणं चाललेलं, तरी आई वडिलांनी दिलं असतं, पण तेवढ्या या माणसाचं समाधान झालं नसतं ग. रोज काहीतरी काही निमित्त काढून यांनी मारहाण करून मला पैसे माहेरून जा आणि घेऊन ये असा पिच्छा पुरवला असता. शिवाय माहेरच्या लोकांकडून कोणतीच अपेक्षा केली नव्हती आणि त्यांच्याकडे अशा गोष्टीसाठी हात पसरायचा नाही हे फार पूर्वीच मी मनात पक्क केलं होतं ना, दृढ निश्चयही केला होता. अशा वेळी उगीच वाद नको म्हणून मी पै पै साठवून ठेवलेले रुपये यांच्याजवळ दिले. कशासाठी? जोंधळ्याला पाणी पाजलं होतं ती पाणीपट्टी देण्यासाठी. ह्यांनी पैसे दारूत संपवले. दादानी मला विचारले, मी सांगितलं आईकडून पैसे आणून यांच्याकडे दिलेले. मग तर दादांची आणि यांचे भांडण सुरू झाले, कडाक्याचे भांडण झाले. दादा गेल्यावर यांनी मला मारायला सुरुवात केली. सासूबाईने भांडणात तेल ओतायचं काम केलं. माझ्या घामाचे रुपये देऊनही मी रक्तानं न्हावून निघाले. या घटनेपासून स्वारी खूपच बिथरली. मित्रांच्या चार दोन रुपयावर यांना चैनी कशी करता येणार? त्या एक दोन घोटानं या माणसाला कैप तरी दारूचा कसा चढणार? मग घरी येऊन दुप्पट जोरानं जोमानं भांडण काढू लागले. हातात येईल ती वस्तू भिरकावून मारू लागले. सहा महिन्यातच दुसऱ्या जमिनीला गिराईक शोधू लागले. ही जमीन कसदार होती, बागायती आणि सामायिक विहिरी तिथं होती. मला समजतात मी खूप खूप रडले. यांनाही खूप बोलले. जितके बोलले तितका मार खावा लागला तरी बोलले. दादा नाही आडवे होऊन बोलत राहिले. दादा चिडले, राग त्यांनी आवरला. समजावून सांगून ऐकत नाही म्हटल्यावर एकेरी येऊन दादा बोलले. अहो दोघांची हातगाईची भांडणं व्हायची वेळ आली, पण रक्ताची चटक लागलेलं जनावर कधी थांबेल का?
शेवटी जमीन परका कोणीतरी विकत घेऊन आयुष्यभर वैरीजवळ घेण्यापेक्षा जमीन आपल्या घरातच राहावी म्हणून दिराणीच पन्नास हजार रुपयाला एकर सव्वा एकर जमीन घेतली. विहिरीच्या वाटणीचे वर आणि सहा हजार रुपये दिले. रुपये हाती आल्यावर सॉरी खुश. आता काय करावं, पैसे निदान थोडे तरी घर प्रपंचाला लागावेत म्हणून दादानी पिठाच्या गिरणीसाठी देणं द्यायचे म्हणून त्यांच्याकडून मागून घेतले. घर नादुरुस्त झालेलं ती किरकोळ दुरुस्ती करून घेतली. मला म्हणाले, तुझी शपथ, होय, सगळे पैसे जॉईंट खात्यावर ठेवलेत. उद्या मुली मोठ्या होतील, लग्न कसे करायचे? आता जमीन तर तीन साडेतीन एकर विकली, उरलेली दोन एकर तरी मुलाला माझ्या अमरसाठी ठेवा, आणि तेवढी ठेवली तर देव पावला. काय करावं कळेना, ह्यांचा मला अंदाज लागेना. चैनी वाढत चाललेली, पिणं आणि आकडा लावणं यातच दिवस रात्र गुंतून राहिलेले. उठायचं, घरी मटण आणून द्यायचं, तो स्वयंपाक करेपर्यंत पिण्याला बाहेर जायचं, आणखी मटण घेऊन यायचं. पहिलं घरी शिज शिजतंय हे लक्षात राहिलं नको. शेवटी खायचं नाहीच ग. बाहेर उकरंड्यावर नेऊन ओतायला सांगायचं. सांग सखे, तू सांग, अशा या करणीनं माझ्या घरी लक्ष्मी तरी कशी राहील ग? यावेळी तरी त्यांच्या डोक्यात वेगळंच खूळ शिरलं. मला बाहेर गावी फिरायला चल म्हणून हट्टानं सक्तीनं घेऊन जाऊ लागले. लोक म्हणायचे, सासू म्हणायची, जमीन विकून चैनीनं फिरतात, चैनी कराय पाहिजे. काय करायचं सांग? नाही जावं आणि जायला नाही म्हणावं तर असं बोलणं यायचं की का नवऱ्याबरोबर यायला लाज वाटते का, दुसरं कोण येणार आहे काय? कसं वागायचं, कसा संसार करायचा? तशात माईच्या माझ्या आईची तब्येत खूप बिघडली ग. तज्ज्ञ डॉक्टरने कॅन्सरचं निदान केलं. मला नाही राहवलं. तिकडं दुसरं कोणीच नव्हतं. मी आईकडे आले, सारं सारं विसरून आले. एक महिना राहिले, आईची मन लावून सेवा केली, घर सांभाळलं. सकाळ संध्याकाळ जेवायसाठी स्वारी तिकडे यायची, तेही पिऊन. माझ्यासोबत सर्वांना अपमानित बोलायचे, अपमान करायचे, तरीही मी सर्वांना सांभाळून घेतच होते.
एक महिन्याने मी सासरे आले. अर्धा दिवस झाले असतील नसतील तोपर्यंत एक दिवस मी ठेवीच्या पावतीवर सही करण्यास नकार दिला म्हणून भांडणच उकरून काढलं. मीच भांडले शेवटी. राग राग केला. भीक मागायची पाळी आली तुम्ही, उद्या मुलींची लग्न कशी करणार, अजून शहाणपण येत नाही. दोन दिवस ग बसले आणि त्या दिवशी बँकेच्या साहेबांनाच घरी घेऊन आले. माझ्या मिसेसची तब्येत ठीक नाही, ठेवीवरील पावतीवर सही करण्यासाठी तुम्हाला घरी यावं लागेल म्हणून साहेबांनाच खोटं सांगून घरी आणलं. म्हणाले पैशाची अत्यंत अडचण आहे साहेब, तुम्ही चला असं सांगितलं. साहेब बिचारा काय करणार, आले. ह्यांना वाटलं बँकेचे साहेब घरी आल्यावर मी सही करणार नाही, निमूटपणे सही करणार, काही बोलणार नाही. ह्यांना माहीत होतं माझा जीव घ्यायचा आणि मगच पैशाला हात घालायचा. असं एकदा दोनदा सोडून मी एकदा सोडून दोनदा सांगितलेलं. त्यामुळे ह्यांनी मी आजारी असल्याचं साहेबांना खोटंच सांगून नाटक केलेलं. साहेब घरी आले, मला म्हणाले, वहिनी पैशाची अडक अडचण आली आहे, अहो तुम्ही आजारी आहेत म्हणून भास्कररावांनी सांगितलं. मला प्रश्न पडला, काय उत्तर द्यायचं. थोडा वेळ विचार केला आणि मी म्हणाले, होय मी आजारी आहे, आम्हाला पैशाची अडचण आहे, पण साहेब मोठा भाऊ आला होता, तो पैसे देऊन गेला, आता नाही काय अडचण आमची. मग ठीक आहे तर मी येतो, चला भास्करराव, असे साहेब म्हणाले आणि घरातून बाहेर पडले. साहेबांना पोचवण्यास ते त्यांच्याबरोबर गेले. पाच मिनिटातच मागे आले ते काठी घेऊनच मला मारायला सुरुवात केली. साहेबांच्या समोर मला खोटं ठरवलंस, माझा अपमान केलास. ऐकून घ्यायला तयारच नाहीत, उलट मारहाण सुरू. मी उलट त्यांचा अपमान न होऊ न देता ही समस्या सोडवली होती. पण व्यसनाधीनता माणसाला पशु बनवते हे खरंच आहे. नेहमीप्रमाणे शेजारी धावून आले, त्यांचा मित्र याला माझी सुटका झाली, पण भीती पोटात होतीच. याच दरम्यान दिराने आपल्या मेहुणीला डी एडसाठी जवळच्या कॉलेजमध्ये ॲडमिशन घेतलं. त्यास त्यासाठी सात हजार डोनेशन देण्याचं त्यांनी कबूल केलं होतं. मलाही म्हणाले सात हजार भरले की ॲडमिशन मिळते.
चौथ्या दिवशी यांनी ठेवीचे फॉर्म पुढ्यात आणून टाकले. सही कर नाहीतर माहेरी जा असा तगादा लावला. रात्रभर धुडकूस. मी सकाळी सही केली. नाही करून करते काय? आणि म्हणाले, यातील सात हजार द्या, मी डी एडला ॲडमिशन घेते. सखे बर म्हणाले. दिरांनी फॉर्म भरलं, मी सह्या केल्या, त्यांनी फॉर्म नेऊन दिला. दोन दिवसात पैसे भरायचे होते. तोच दीर परत सांगत आले, सात हजार नाही म्हणतायत, दहा हजार मागतायत. तेवढे पैसे देणारी दुप्पट शीट त्यांना मिळालेले. होय, आणखी दोन शीटा मिळालेत. मी यांना सांगितलं, हे चिडले. वरची तीन हजार लाच द्यायला लागते वाटतं. मी म्हणाले, राहू दे दहा हजार, सात हजार देतो म्हणाला तेवढे द्या. मी आईकडून तीन हजाराची सोय करते. सोड चिठ्ठी दे, मुलाला घे आणि माहेरी जा. तुला कुठे डी एड करायचे ते कर. यांनी एका झटक्यात पूर्णविराम दिला. सांग सखे, मी काय करावं, मी काय करावं अशा वेळी? संसार सावरावा म्हणून मी धडपडत होते आणि देव माझी परीक्षा पाहत होता. रात्रभर रड रड रडले, मार खाऊन सकाळी तशीच उठले, कामाला जुंपून घेतलं, शिलाई मशीनवर बसून पायदान हलवू लागले, फाटलेल्या संसाराला ठिगळं लावू लागले. कारण मला सावलीला सोबत हवी होती ग, सोबत हवी होती. सखे, डी एडची संधी दुसऱ्यांदा आली आई माझ्या जीवनात, पण माझ्या मशीन नशिबात नको. दिराच्या मेहुणीनं डी एड पूर्ण केलं, पुढं तिला नोकरी लागली. जिद्दीनं केले बिचारीनं, पण मला नाही जमलं. आलेली संधी घालवू नको, तुझ्या आयुष्याचं कल्याण होईल असं दीर म्हणाले होते. पण असं व्हायचं नव्हतं. मला अजून खूप खूप भोगायचं होतं. होय, कारण मी प्रेम विवाह केला होता ना, त्याचं मी प्रायश्चित घेते. शेवटी यांनी पैसा घेतलाच होता. अशा मार्गाने आलेला पैसा किती दिवस पुरणार ग? संपले पैसे. यांचं भडकणं सुरू झालं. मग काय करावं? गिरणीची उदारी बाहेरच्या बाहेर घेऊन दारू पिऊन पिऊन सुरू केलं. ह्यांना व्यसनाला, चैनीला, मटका खेळायला पैसा पुरा पडत होता. दिवस जात होते.
हे त्रास देतच होते. दादा आता दादाही आता थकले होते. त्यांनी मिस्टर पुढं आता माझ्या मिस्टरांच्या पुढं आता हात टेकले होते. सासू अजून आपला हेका सोडायला तयार नव्हती. मुलं आता शाळेत जात होती. खर्च वाढला होता. शिलाई मशीननं संसार सावरला होता. नसे नका तेल मीठ आणि भात, भाजी भाकरी तरी मिळते, तेवढी मुलं आवडीनं प्रेमानं खात होती. काय करायचं, कसा सांभाळायचा संसार? दिवस असे जात होते. मी थकून गेले होते आणि यांचा त्रास संपत नव्हता. हे त्रास देतच राहिले. कंटाळून गेले होते या संसाराला. कसं जगायचं? तरी या माणसाचे डोळे उघडत नव्हते. अगं अगं एक दिवशी तरी कहरच केला. एका रात्री पिऊन आले. जेवून झोपताना मच्छरदाणीचे बंद थोडे खालीवर झाले म्हणून बडबडायला लागले. मी खॉटवर होते, तिथून बोलले, म्हणले चुकला असेल, मच्छरदाणी बांधताना खालीवर झाला असेल, आपण सांभाळून घ्यावं आणि व्यवस्थित करावं. या वाक्यावर यांना राग एवढा आला, त्या भिरमिटीत उठले, कमरेचा पट्टा काढला आणि मला कमरेपासून खाली इतकं मारायला सुरुवात केली. माझ्या मांड्या, पाठ, पाय काळे निळे झाले. मी प्रतिकार केला नाही, नाही केला प्रतिकार. ते काळे निळे वळ घेऊन बेलच्या बकलांच्या बक्कलाच्या मारांच्या जखमा घेऊन मी दुसऱ्या दिवशी उठून कामाला लागले. सखे, आठ दिवस मला मशीनवर व्यवस्थित बसता आलं नाही. काय करणार? मी हात पाय हलविलं तर पोटाला, होय माझ्या आणि मुलांच्या पोटाला मिळणार. चिमणीगत तोंड करून डोळ्यात जीव आणून मुलं सारं पाहत होती. थोरली आता थोडी कळती झाली होती. माझ्या हातातली कामं घ्यायची. मला न कळत माझे हाल पाहून, त्रास पाहून एकटीच रड रड रडायची. एवढं होऊनही व्यसनानं धुंद झालेल्या या माणसाला कधी दयामया आलीच नाही. मायेचा पाझर तर फुटलाच नाही. दररोजचा दिवस माझा आरामात कसा जाईल, मजेत कसा जाईल याचीच या माणसाला चिंता. व्यसनी माणसाचं वागणं कसं असतं? आपल्याला हव्या असणाऱ्या गोष्टीसाठी त्यांची काही करण्याची काही करण्याची तयारी असते. बेदरकारपणा पणा हे व्यसनात माणसामध्ये माणसामध्ये येतो. नात्यागोत्याची होणाऱ्या परिणामाची त्यांना पर्वा नसते. बेफिकीर, उन्मत्त आणि पराकोटीची कठोर माणसं असतात ती. दारूच्या नादापायी ते कोणत्या थराला जातील आणि काय करतील याचा अंदाज भल्या भल्याना करता आलेला नाही. अशी मानसिकता या माणसांची व्यसनाधीन मासना माणसांची तयार झालेली असते. आणि या अवस्थेतच पुढं माणूस त्याच्याही पुढे गेलेला. आणि मी मारायला सामोरे जाऊन जाऊन आता अधू होत होते. सगळे पैसे संपले, संपवले, पुन्हा चार आठ दिवस ग बसले आणि याने उरलेले जमीन विकण्यासाठी हालचाली सुरू केल्या. यावेळी मात्र माझ्या सासूला काय वाटले कोणास ठाऊक, त्या स्वतः माझ्या माहेरी गेल्या आणि सर्वांना सांगितलं, काही करा पण त्यानं जमीन विकता कामा नये. यावेळी त्यांनी वेगळीच शक्कल लढविली. ते म्हणाले, त्या जमिनीला मीठ फुटलंय, ती जमीन पूर्ण निकामी होणार. आज रोजी पैसे मिळतात तेवढे घेऊ, मला एक नको, पैसा नको एक. बँकेत तुझ्या नावे दामदुपटीनं ठेव. होय, ठेव ठेव, मी पैसे मागत नाही, मुलींच्या लग्नाला उपयोगी पडतील, बघ विचार कर. असे गोड गोड बोलून सांगू लागले. मी म्हणाले, माझी जमीन कसली असू दे, तिला मीठ फुटू दे अगर ती तशी पडून राहू दे, पण यावेळी विकायची नाही. जर विकायची असेल तर आमचा सर्वांचा जीव घ्या, आम्हाला कुठेतरी नदीत ढकलून द्या आणि मग काय करायचं ते करा. इकडे सर्वांनी मनावर घेतलं. माझे वडील, चुलते भाऊ सर्व आले. मिस्टरांना खूप खूप बडबडले. यांनी प्रतिउत्तर दिलं नाही. अशा वेळी या माणसाच्या तोंडी साखर पेरणीचं बोलणं येतं. किती गोड गोड बोलले. सर्व ठेव तुमच्यापैकी कोणाच्याही नावे ठेवा म्हणाले. समाजात अशा व्यक्तींच्या पाळतीवर धूर्त माणसं असतातच ग, त्यांना हेच हवं असतं. घरच्याने विचार केला, जमीन ह्यांच्या नावे, आपण जास्त बोलावं तर परस्पर व्यवहार करून हा माणूस जमीन विकून मोकळा होणार. त्यापेक्षा जमीन विकून चार पैसे काढ येतील ते त्यांच्याकडून काढून घ्यावे. जमिनीला मीठ फुटणारच आहे, ती निरुपयोगी होणारच आहे. हेही खरं होतं. भविष्यातील समस्या तरी सुटतील, निदान मुलाबाळांच्या भवितव्याला तर पैसे उपयोग पडतील. शेवटी जमिनीचा व्यवहार झाला. तीन लाख पन्नास हजाराला एक लाख ॲडव्हान्स घेऊन जमीन विकली.
त्याच्या ठेव पावत्या केल्या. माझ्या धाकट्या चुलत्यानी त्या आपल्याकडे ठेवल्या. ह्यांना पैसे मिळाले नाहीत म्हणून त्या ह्यांनी त्रागा सुरू केला. मला पैसे नकोत, मी गाडी घेणार आहे. हट्टाला पेटले. चार दिवस खोळ्यासारखे फिरले. पैसे कोणच देत नव्हते. माझ्या घरच्यांना शिव्या देऊ लागले. शेवटी मला काही न द कळू न देता त्यांनी दुसरा स्टॅम्प केला आणि ॲडव्हान्स म्हणून आणखी साठ हजार घेतले. त्या पैशातून नवी हिरो होंडा गाडी आणली. रनिंग नंबर हवा म्हणून वरती आणखी दोन हजार दिले. माझे वडील, चुलते, दादा सर्व मलाच दोष देऊ लागले. मी काय करू शकत होते गे सखे? उलट तेच मला म्हणाले, तू आम्हाला का नाही सांगितलंस? वंदना, तू चुकलीस, असं सगळेच म्हणू लागले. होय सखे, होय, मी चुकले होते, चुकले होते मी. जेव्हा मी प्रेमविवाह केला तेव्हा चुकले होते. त्या चुकीचा भोग मी आता भोगते आहे. माणसाच्या हातून चूक झाली की ती चूक पुन्हा पुन्हा घडू नये म्हणून शानी माणसं पुन्हा चूक दुसरी करत नाहीत ग. पण माझी चूकच अशी झाली होती, ती सुधारता येतच नव्हती. आणि मी लाख वेळा सावरण्याचा प्रयत्न केला, पण गुंता सुटता सुटत नव्हता, वाढतच चालला होता. का? मी अपराध केला होता, शिक्षा मीच भोगणार ना, मलाच भोगावी लागणार. माझ्या मुलांना त्याची झळ पोचू नये म्हणून आता मी प्रयत्न करीत होते. येईल त्या प्रसंगाला सामोरे जाण्या वाचून माझ्या पुढं पर्याय नव्हता. उरलेले रुपये देताना यांनी दहा हजार घेतल्याशिवाय सहीच केली नाही. सत्तर हजार यांनी घेतले. आता गाडी होती, मग कोणाची फिकीर यांना मुळीच नव्हती. साठ हजार गाडीचे दहा हजार सैन्याच्या हातात होते. असा त्रास मी सहन करत होते. सखे दिवसामागून दिवस, महिन्यामागून महिने आणि वर्षामागून वर्षे जातच होती. आता आईची तब्येत खूप बिघडली होती. मला तिकडे जाणं भागच होतं ग. मी आईकडे गेले की इकडे कपडे शिलाई बंद, कपडे शिलाई बंद, मग चूल बंद.
दोन्हीकडील कामे करता करता दमछाक व्हायची. मुली हायस्कूलला जाऊ लागल्या होत्या, मोठ्या झाल्या होत्या. यांनी नंतर केलेल्या ठेवीवर कर्ज काढलं, माझ्या खोट्या सह्या केल्या, माझ्यावर प्रेशर येऊ लागलं. माराच्या भीतीने आणि मुलीच्या काळजीने मी झुरू लागले. आता फक्त दोन मुलींची लग्नाचं कर्तव्य पार पाडण्यापलीकडं मला दुसरं काहीच दिसत नव्हतं. पण हे कसं करायचं, हे कसं करायचं? आणि याच काळात जमिनीचा व्यवहार व्हायच्या अगोदर अगं दळपाच्या गिरणीचे लाईटचे बिल थकले होते, ते देणं शक्य झालं नाही आणि त्या देण्यापोटी ही गिरण विकावी लागली. एका थेंबा थेंबानं झऱ्यात येणारा पाण्याचा साठपा आता संपला आणि मी शोधते आहे सावलीची सोबत. फिरते आहे रानोमाळ संसाराचं ओझं पाठीवर टाकून. सखे, मिळेल का ग मला सावलीची सोबत? सांग ना तू तरी, तुझ्याशिवाय सांगू तरी कोणाला? धन्यवाद.